ग्लोबल डायमंड इव्हेंटच्या वतीनं दांडिया गरबा रास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्त फ्री वर्कशॉपचे उद्घाटन करण्यात आले.
जुळे सोलापूरमध्ये जगदीश्री मंगल कार्यालय येथे 10 ऑक्टोबर रोजी ग्लोबल डायमंड इव्हेंटच्या वतीने जुळे सोलापूर नवरात्र महोत्सव 2024 भव्य दांडिया गरबा रास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. फक्त महिलांसाठी असलेल्या या दांडिया कार्यक्रमाच्या अगोदर दांडिया आणि गरबाचे फ्री वर्कशॉप ठेवण्यात आले आहे. याचा शुभारंभ करण्यात आला. या वर्कशॉपमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला होता. यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन विजय शिखरे, रितू मोरे यांनी केलं आहे.
प्रथमतः ग्लोबल डायमंड इव्हेंट जगदीश्री लॉन्सच्या वतीने सर्व नवरात्री जे उत्सव आहे त्या नवरात्रीच्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. ग्लोबल डायमंड इव्हेंट्स व जगदीश्री लॉन्स सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण येथे गरबा आणि दांडिया शोचं आम्ही इथं आयोजन केलेलं आहे. गेली 8 दिवस झाले येथे वर्कशॉप प्रॅक्टिस येथे चालू आहे. त्याप्रमाणे इथे फक्त महिलांचा हा प्रोग्राम असणार आहे. त्यामध्ये महिला कोरिओग्राफरपासून महिलांच्या सिक्युरिटी बाबतीत आम्ही सर्व गोष्टी इथे केलेल्या आहेत. तरी सर्वांनी सर्व महिलांनी यामध्ये या शोमध्ये, या दांडिया गरबा शोमध्ये सहभागी व्हावं मी अशी सर्वांना विनंती करतो आणि परत एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
जसं की सरांनी आपल्याला आत्ताच सांगितलेलं आहे, जगदीश्री हॉल आणि ग्लोबल डायमंड इव्हेंट्सकडून आपण दांडिया आणि गरबाचा इव्हेंट घेत आहोत. मागच्या वर्षीही आपण इव्हेंट घेतला होता, खूप छान प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे. तसेच यावर्षीही खूप छान प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे. तर आपला इव्हेंट 10 ऑक्टोबर गुरुवार संध्याकाळी 5 ते 10 या वेळेत आहे. तरी सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवावी ही आमची नम्र विनंती.